नमस्कार, मी ॲस्ट्रोस्मिता. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ज्योतिषशास्त्राबरोबर नाते सांभाळूया हा व्हिडिओ पाहिला आणि कुंडलीच्या बारा भावांप्रमाणे प्रत्येक भावातून आपण कोणते कोणते नातेसंबंध पाहतो याचं विश्लेषण स्व सविस्तर ऐकलेलं आहे. पहा, आता आपल्याला पुढच्या म्हणजे लग्न कुंडलीच्या पहिल्या भावाचा विचार करायचा आहे. प्रथम भावाला कुंडलीच्या लग्न भाव असं म्हणतात. आता प सगळ्यात पहिल्यांदा नातेसंबंध. नातेसंबंधाची व्याख्या करताना आपल्याला काय काय करता येईल? तर नातेसंबंधांची व्याख्या जेव्हा आपण करतो तेव्हा व्यक्तीची व्यक्तीशी किंवा व्यक्तीची गटाशी, मग ते घरातले नातेवाईक असतील, बाहेरचे शेजारी असतील, समाजातले लोक असतील किंवा जिथे आपण काम करतो त्या सगळ्या एरियामधले लोक असतील की ज्यांच्याबरोबर आपण काम करत असतो सतत, त्या सगळ्या लोकांच्या गटाबरोबर स्वतःला समजून घेण्याचं, म्हणजे आपली जी स्वप्रतिमा असते ती नातेसंबंधांनी ज्या ज्या वेळेस लोक आपल्याला म्हणतात की तुझं आणि माझं छान जमतं, त्यावेळेस ते नातेसंबंध प्रस्थापित होतात. आता नातेसंबंधात काय असतं की एकमेकांना समजून घेणं, एकमेकांच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा या सगळ्या समजून घ्यायच्या आणि त्याप्रमाणे आपण एक दुसऱ्यांशी वागायचं. आता संभाषण कौशल्य समजून घ्यायचं म्हणजे एखाद्या वेळेस एखादी व्यक्ती रागावलेली असते, त्यावेळेस आपण शांत बसायचं, त्याला बोलू द्यायचं आणि मग तो बोलल्यानंतर जेव्हा शांत होईल त्यावेळेस आपण आपले मुद्दे जर त्यांना पटवून दिले तर त्यांना ते नक्कीच पटतात. म्हणजे हे आपलं संभाषण कौशल्य असतं की जे योग्य आहे, योग्य वेळी, योग्य त्या ठिकाणी आणि योग्य ते बोलणं. तसंच सहानुभूतीपूर्वक बोलणं. आता असे कितीतरी प्रसंग असतात की आपण डिस्टर्ब होतो किंवा आपल्याला अतीव दुःख झालेलं असतं, त्यावेळेस आपल्याला लोकांनी समजून घ्यावं असं वाटत असतं. मग त्यावेळेस आपण समजून घेताना त्यांना जर आपण जवळ घेतलं, त्यांच्या पाठीवरनं हात फिरवला तर स्पर्शाची भाषा ही जास्त चांगली समजते आणि सहानुभूती त्या स्पर्शाच्या भाषेतून ए या हृदयीचे त्या हृदयीला जाते. म्हणजे समोरच्याला काय म्हणायचं आहे आणि आपल्याला काय म्हणायचं आहे, या दुःखावर कशा पद्धतीने मात करायची आहे हे त्यावरून ठरतं.
आता आदर आणि मर्यादा, प्रत्येकाने नातेसंबंधामध्ये असणारा आदर एक दुसऱ्याच्या बाबतीत. आता आपण समोरच्या माणसाला जर अरे म्हणलो तर तो लगेच का रे म्हणतो, पण तेच आपण म्हणलं की अहो तर दुसरा का हो म्हणतो. म्हणजे आपण दुसऱ्यांचा आदर ठेवावा आणि दुसऱ्यांकडनं आदर घ्यावा अशा पद्धतीच्या. आणि मर्यादा म्हणजे दुसऱ्यांच्या वैयक्तिक घट घटकांमध्ये आपण अजिबात आपले काही मतं असतील ती मांडायची नाहीत, ही मर्यादा झाली. मग ती प्रत्येक नात्यात असते, प्रत्येकाचं स्वतंत्र असं विश्व असतं आणि प्रत्येक नात्याला स्वतःची अशी मर्यादा असते. त्याचबरोबर निरोगी नातेसंबंध प्रस्थापित करण्यासाठी कधीकधी संघर्ष हा येतोच ना. हा संघर्ष आल्यावर त्या संघर्षावर कशा पद्धतीने आपण मात करतो हे नातेसंबंधामध्ये अतिशय महत्त्वाचं असतं. म्हणजे नातेसंबंधांची व्याख्या करताना या सगळ्या लोकांशी आपले जे संबंध आहेत ते कशा प्रकारचे आहेत, किती सौहार्दाचे आहेत हे लक्षात येतं. त्याच्यावरनंच नातेसंबंध हे किती नॅचरल आहेत, नैसर्गिक आहेत का कृत्रिम ओढून ताणून आणलेले आहेत हे लक्षात येतं. आता ज्यावेळेस कुंडलीतला प्रथम भाव आपण पाहतो किंवा प्रथम भावाबद्दल, प्रथम भावामध्ये मी स्वतः असते, म्हणजे जन्म झाल्यानंतर मी या पृथ्वीवर अवतरते आणि तेव्हा तो लग्नभाव प्रस्थापित होतो. जन्म झाल्याबरोबरच आपल्याला पहिला श्वास घेतो आणि आपल्याला आपल्या शरीराची जाणीव होते, भूक लागते आणि मग तेव्हा आपल्याला मिळालेले नातेवाईक म्हणजे सगळ्यात जवळची आई, की जी आपल्या भावना सम समजून आपल्याला जवळ घेते, प्रेमाने कुरवाळते आणि आपल्या खाण्यापिण्याची व्यवस्था म्हणजे तेव्हा दूध पाजते. तर अशासारखे संबंध हे जे अगदी प्रस्थापित होतात ते लग्नस्थान म्हणजे स्वतः आपण, आणि मग ते स्वतः आपण आपलं शरीर सौष्ठव, आपण कसे दिसतो, लोकांच्या दृष्टिकोनातून आपण कसे आहोत, आपण कसे वागतो, हे केव्हा ठरतं की ज्यावेळेस घरातले लोक आपल्याला वेळोवेळी प्रतिक्रिया देतात त्याच्यावरनं आपली स्वसंकल्पना तयार असते. जेव्हा घरातले लोक म्हणतात तू हुशार आहेस हा, खूप छान काम करतोस, त्यावेळेस आपला आत्मविश्वास वाढतो. पण तेच जर आपल्याला म्हणत असतील की तुला काहीच येत नाही, तू अगदी ड आहेस, तुला अजिबात काही कळणार नाही. त्यावेळेस आपल्याला असं वाटतं, म्हणजे लग्नाला असं वाटतं की खरंच आपण आहोत, आपल्याला हे जमणारच नाही आहे. हे ही जी स्वसंकल्पना तयार होते ती पुढे मोठे झाल्यावर सुद्धा आपल्या व्यक्तिमत्वामध्ये जास्त प्राबल्याने दिसून येते. तर त्याच्यासाठी आपली स्वसंकल्पना ही तयार होण्यासाठी आपल्या आजूबाजूच्या लोकांचं योगदान हे खूप मोठं असतं. आता त्याच्यासाठी मी तुम्हाला आज एक गोष्ट सांगणार आहे. एका गावामध्ये एक आई आणि मुलगा राहत असतो. वडील त्याचे अगदीच लहानपणी वारतात. हा मुलगा त्या व्यापाऱ्याकडे खूप सुंदर काम करतो आणि ते काम करत करत असताना आपल्या स्वतःच्या बुद्धिमत्तेने तो एक संशोधन करतो आणि त्या संशोधनातली त्याची गती बघून तो व्यापारी त्याला म्हणतो, तू कर, तुला हे आवडतंय ना काम, तू हे कर, मी तुला जेवढे काही मदत करायची तेवढी करीन. कारण तो त्या व्यापाऱ्याकडे मन लावून काम करत असतो, त्यामुळे व्यापारी त्याला त्याच्या बुद्धीला वाव देतो आणि तो ते संशोधन पार पडतो. तुम्हाला माहिती आहे का तो कोण होता लहान मुलगा? तो अल्बर्ट आईन्स्टाईन होता. आणि जेव्हा त्या व्यापाऱ्याने त्याचं संशोधन पूर्ण झालं त्याच्यानंतर तो धाव घरी येतो आपल्या आईकडे आणि आईला म्हणतो की आई, की मी असं एक संशोधन केलेलं आहे की ज्याच्यामुळे सगळ्यांना जास्तीत जास्त मदत होईल. आणि त्याच्याच बरोबर बरेचसे लोक अभिनंदन करायला घरात येतात. त्याच्या आईचा ऊर भरून येतो आणि ती म्हणते की खरोखर माझी इच्छा होती की तू सगळ्यांच्या लक्षात येईल असा एक मोठा कीर्तिवान माणूस होशील आणि तू ते मिळवलेलं आहेस. तर पहा, जर आईने त्याला लहानपणी ते त्याचं प्रोग्रेस कार्ड दाखवलं असतं आणि तू त्या शाळेत जाण्यास योग्य नाही असं तेव्हा त्याला सांगितलं असतं तर त्याच्या बालमनाच्यावर किती मोठा आघात झाला असता. आणि आपण काहीच करू शकत नाही, या शाळेमध्ये टिकण्यासारखे जर आपण नाही आहोत तर जगात आपण काय काम करणार आहोत किंवा कसे पुढे येणार आहोत, ही स्वतःची संकल्पना झाली असती की नाही. पण केवळ त्याच्या आईने त्याला पाठिंबा दिला आणि मोटिवेट केलं म्हणून तो त्याच्या बुद्धिमत्तेला वाव देऊ शकला आणि आज जगद्विख्यात सा शास्त्रज्ञ म्हणून त्याचं नाव आहे. आणि आत्ताही आहे, मागेही होतं आणि पुढेही राहणार आहे. मग अशा कीर्ती कीर्ती असणाऱ्या मुलाची आई, मग त्यावेळेस आईन्स्टाईन म्हणतो की आई तू मला माग, मी जेव्हा आईची ती बॅग आवरताना तो म्हणतो की आई आता आपण दुसऱ्या घरामध्ये जाऊया. त्यावेळेस जे काही सामान असतं घरातलं ते आवरायला लागल्यावर त्याला त्या आईच्या ट्रंकमध्ये तळाशी असलेलं ते त्याचं प्रोग्रेस कार्ड आणि दाखला मिळतो आणि त्याचे डोळे भरून येतात. तो म्हणतो आईनी जर माझ्याशी त्यावेळेस या पद्धतीने बोलली नसती किंवा सांगितलं नसतं तर मी आज जे मी आहे त्याच्याऐवजी मी भरकटलेला असतो आणि माझं व्यक्तिमत्व वेगळं झालं असतं. म्हणजे व्यक्तिमत्वाला किंवा लग्नस्थानामध्ये असणाऱ्या मला आजूबाजूच्या लोकांकडून कसा प्रतिसाद मिळतो त्याप्रमाणे आपलं व्यक्तिमत्व हे ठरत असतं. आता आपण दिसतो कसे, असतो कसे हे तर अनुवंशाने येतो. म्हणजे काही लोक म्हणतात हा स्मार्ट आहे, आईसारखा आहे, वडिलांसारखा आहे, छान सुंदर दाट लांब केस आहेत, कुरळे केस आहेत, डोळे मोठे आहेत, हे दिसणं सगळं पडणारी आपली छाप बोलत असते आणि हे लग्नस्थान. आता जसं सूर्याकडून ऊर्जा मिळते पहा आपल्याला, तर लग्नस्थानात क्षमता चांगली असते, आरोग्य चांगलं असतं, तो दिसायला आकर्षक असतो. म्हणूनच लोक म्हणतात ना हा हँडसम आहे किंवा ही ब्युटिफुल आहे.